मंडळी, अनेक नाट्यमय घडामोडींमुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूरमधील कोल्हापूर विधानसभा मतदारसंघ चर्चेत राहिला. आज मतदानाच्या दिवशी सुद्धा कोल्हापूरमध्ये लोकांचा उत्साह आणि राडा दोन्ही गोष्टींचा लोकांना अनुभव आला. त्यातला kolhapur uttar vidhansabha मतदारसंघ उमेदवारीच्या दिवसापासून चर्चेत राहिला. कारण सुरुवातीला महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्हीकडे उमेदवारीवरून झालेली रस्सीखेच, त्यानंतर उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये झालेलं नाराजी नाट्य, बंडखोरी आणि अखेरच्या क्षणी अपक्ष उमेदवारासाठी अधिकृत उमेदवारानं घेतलेली माघार अशा घडामोडींमुळे कोल्हापूर उत्तर मतदारसंघाकडे राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. kolhapur uttar vidhansabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार rajesh kshirsagar विरुद्ध काँग्रेसनं पाठिंबा दिलेले बंडखोर अपक्ष उमेदवार rajesh latkar यांच्यामध्ये लढत झाली. एकीकडे शिंदे गटाचे rajesh kshirsagar यांच्या मागे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच महायुतीमधील मित्रपक्षांनीही ताकद लावली होती. तर बंडखोरीमुळे सुरुवातीच्या काळात नाराजी ओढवून घेतलेल्या rajesh latkar यांची निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीपासूनच satej patil यांनी प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळं येथे अत्यंत चुरशीचा सामना झाला. तसंच आज मतदाना दिवशी जो लोकांचा कल दिसला त्यातून कोल्हापूर उत्तरच्या निकालामध्येही काटेकी टक्कर दिसून येणार असं बोललं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर उत्तरमधील मतदारांनी आपलं मत नेमकं कुणाच्या पारड्यात टाकले आणि कोण बाजी मारू शकतं याचा exit poll आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आज कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी 4 वाजेपर्यंत 54% जास्त मतदान पार पडलं आणि ते 6 वाजेपर्यंत 60% क्रॉस करेल असं बोललं जात होतं. तसं झालंय. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या विधानसभेला लोकांचा उत्साह अधिक असलेला पाहायला मिळाला. उत्तरमधील उमेदवारीवरून सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडी दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू होती. त्यात महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे गेल्यानंतर येथून इच्छुक असलेल्या सत्यजित कदम यांची समजूत काढत एकनाथ शिंदे यांनी माजी आमदार rajesh kshirsagar यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीत कमालीचा गोंधळ झाला. काँग्रेसनं येथील आपल्या विद्यमान आमदार जयश्री जाधव यांना उमेदवारी न देता rajesh latkar यांना उमेदवारी दिली. पण rajesh latkar यांच्या उमेदवारीवरून वाद झाल्यानं काँग्रेसनं त्यांचं नाव रद्द करून मधुरिमा राजे यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्यास काही मिनिटं शिल्लक राहिले असताना मधुरिमा राजेंनी उमेदवारी मागे घेतल्यानं येथे काँग्रेसवर मोठी नामुष्की ओढवली होती. तसंच अधिकृत उमेदवार नसल्यानं बंडखोर अपक्ष rajesh latkar यांना पाठिंबा देण्याची वेळ काँग्रेसवर आली. त्यानंतर कोल्हापूर उत्तरची लढाई सध्याच उर्फ बंटी पाटलांच्या प्रतिष्ठेची झाली होती. त्यामुळं बंटी पाटलांनी अपक्ष उमेदवार rajesh latkar यांच्यासाठी जोर लावला होता. पण तरीही आता मतदानानंतर अधिकृत उमेदवार नसल्याचा फटका इथं काँग्रेसला बसताना दिसत आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या rajesh kshirsagar यांना किंचित आघाडी मतदानामधून मिळाल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र येथील bunty patil फॅक्टरमुळे rajesh latkar ही शर्यतीत कायम आहेत हेही नाकारून चालणार नाही. kolhapur uttar vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीनं अंतर्गत मतभेद मिटवून rajesh kshirsagar यांना वेळीच उमेदवारी जाहीर केली. ही बाब क्षीरसागर यांच्या पथ्यावर पडल्याचं दिसत आहे. rajesh kshirsagar यांनी 2009 आणि 2014च्या निवडणुकीत विजय मिळवून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्या काळात येथे केलेली विकास कामं, ठेवलेला जनसंपर्क विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आधीपासूनच ठेवलेली सक्रियता याचा मतदानामध्ये rajesh kshirsagar यांना फायदा झाला. त्याशिवाय समोर कुठल्याही प्रमुख पक्षाचा अधिकृत उमेदवार नसल्याचाही त्यांना फायदा झाला. त्यात काँग्रेसनं तिकीट कापल्यानं नाराज असलेल्या जयश्री जाधव यांनी ऐनवेळी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. जाधव यांना मानणारा एक ठराविक मतदार या मतदारसंघात आहे. जयश्री जाधव यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानं त्यांच्यापैकी बहुतांश मतदान हे rajesh kshirsagar यांच्या पारड्यात पडले. त्याशिवाय कोल्हापूर उत्तरमधून मधुरिमा राजे यांनी माघार घेतल्यानंतर त्यांचे बंधू विश्वविजय खानविलकर यांनी शिवसेनेचे उमेदवार rajesh kshirsagar यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्याचाही फायदा rajesh kshirsagar यांना झालेला दिसत आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर उत्तरमधून बऱ्यापैकी आघाडी मिळाली असल्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडी या मतदारसंघाबाबत बऱ्यापैकी निश्चित असल्याचं दिसत होतं. तसंच येथील उमेदवारीवरून घडलेल्या नाट्यमय घडामोडी आणि अखेरीस अधिकृत उमेदवाराने घेतलेली माघार या बाबी येथे महाविकास आघाडीसाठी कमालीचं नुकसान करणाऱ्या ठरल्या. कोल्हापूर उत्तरमध्ये उमेदवारी जाहीर होण्यापासून ते मधुरिमा राजे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेईपर्यंत घडलेल्या घडामोडी या काँग्रेसच्या येथील गटातटाच्या राजकारणाला उघडे पाडणाऱ्या ठरल्या. तसेच त्याचं मतदानामध्येही काही प्रमाणात पडसाद उमटलेले दिसलं. मात्र कोल्हापूर उत्तरमध्ये काँग्रेसच्या अधिकृत चिन्हावर उमेदवार नसला आणि अपक्ष बंडखोराला पाठिंबा देण्याची नामुष्की काँग्रेसवर आली असली तरी काँग्रेसचे कोल्हापूरमधील प्रभावशाली नेते satej patil यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मधुरिमा राजे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर व्यक्त केलेला संताप हा चर्चेचा विषय ठरला होता. मात्र त्यानंतर डॅमेज कंट्रोल करत satej patil यांनी काँग्रेसचा पाठिंबा असलेल्या rajesh latkar यांना विजय करण्यासाठी जोरदार तयारी केली. तसंच सामान्य कार्यकर्त्यांसाठी माघार घेत असल्याचं सांगत शाहू छत्रपतींनी मधुरिमा राजे यांच्या माघारीचं केलेलं समर्थन सुद्धा rajesh latkar यांच्यासाठी फायदेशीर ठरले. त्याशिवाय मागच्या काही काळात कोल्हापूरमध्ये झालेल्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या सभाही येथे काँग्रेससाठी वातावरण निर्मिती करणाऱ्या ठरल्या आहेत. त्याचा फायदा हा निश्चितपणे काँग्रेसचा पाठिंबा असलेल्या rajesh latkar यांना मतदानामधून होताना दिसला. तसंच या निवडणुकीदरम्यान भाजपाच्या योगी आदित्यनाथ यांनी दिलेल्या बटेंगे तो कटेंगे या घोषणेचा प्रभाव येथील अल्पसंख्याक मतदारावरती मोठ्या प्रमाणावर पडला असून हा मतदार अपक्ष उमेदवार rajesh latkar यांच्या मागे उभा असल्याचं मतदानादरम्यान दिसून आलं. त्यामुळे एक वेळ येथील लढतीत काहीसे पिछाडीवर पडलेले rajesh latkar हे सध्या लढतीत दिसत आहेत. तसंच rajesh kshirsagar आणि rajesh latkar यांच्यात अत्यंत काटेकी टक्कर झाल्याचे संकेत मिळत आहेत. आता यामध्ये बाजी कोण मारणार हे प्रत्यक्ष निकालांमधूनच दिसून येईल. आता kolhapur uttar vidhansabha मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत rajesh kshirsagar आणि rajesh latkar यांच्यापैकी नेमकं कोण बाजी मारेल आणि कुणाला पराभवाचा धक्का बसेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशा माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.